श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं पुन्हा स्वागत. दानवांचा गुरु मानला जाणारा शुक्र ग्रह हा आकर्षण, प्रेम, सुखसमृद्धी, धनवैभव, मानसन्मानाचा कारक मानला जातो. तो साधारण दर 26 दिवसांनी आपली राशी बदलतो. अशा प्रकारे शुक्राच्या राशीच्या बदलाचा परिणाम प्रत्येक राशीच्या लोकांच्या जीवनावर कोणत्या ना कोणत्या मार्गाने होतो. त्याचप्रमाणे शुक्र देखील ठराविक काळानंतर, सध्या शुक्र उत्तर फाल्गुनी नक्षत्रात विराजमान आहे. मात्र 2 सप्टेंबर रोजी तो आपले नक्षत्र बदलून हस्त नक्षत्रात प्रवेश करेल. शुक्राचे हे नक्षत्र परिवर्तन प्रत्येक राशीच्या लोकांच्या जीवनावर या ना त्या मार्गाने नक्कीच परिणाम करेल. जाणून घेऊया शुक्राच्या हस्त नक्षत्रात गेल्याने कोणत्या राशीचा भरपूर फायदा होईल ते. ट्रिक पंचांगानुसार शुक्रवारी 2 सप्टेंबरला पहाटे 5:20 वाजता हस्त नक्षत्रात प्रवेश करेल. यानंतर 13 सप्टेंबरपर्यंत या नक्षत्रात राहील. हस्त नक्षत्र हे 27 नक्षत्रापैकी 13वे नक्षत्र असून त्याचा स्वामी चंद्र आहे. तसेच शुक्र कन्या राशीत विराजमान आहे. चला तर जाणून घेऊ कोणत्या राशीचा फायदा होणार आहे ते. 1 मकर. या राशीच्या लोकांसाठी शुक्राच्या हस्त राशीत जाणे फायदेशीर ठरू शकते. दीर्घकाळ रखडलेली कामे पूर्ण होऊ शकतात. भाग्याकडून तुम्हाला पूर्ण सहकार्य मिळेल. यामुळे शुक्राच्या कृपेने तुम्ही स्वतःमध्ये अनेक बदल झाल्याचे अनुभवू शकता. करिअरच्या क्षेत्रातही आपल्याला सकारात्मक प्रभाव पडेल. यातून परदेशात नोकरी करण्याचे स्वप्न पूर्ण होऊ शकते. तुमच्या कामाचे कौतुक होईल. अशा प्रकारे प्रगती एक बोनस बनत आहे. स्वतःचा व्यवसाय करणाऱ्या स्थानिकांनाही खूप फायदा होऊ शकतो. तुम्हाला प्रचंड यशासह संपत्ती मिळेल. आर्थिक स्थिती तुमची मजबूत राहील. जीवनसाथीकडून पूर्ण सहकार्य तुम्हाला मिळेल. अशा प्रकारे तुम्ही समाधानी राहू शकता आणि आरोग्यही चांगले राहील. कन्या रास. या राशीत शुक्र लग्न घरात स्थित आहे. त्याचप्रमाणे या राशीच्या लोकांनाही मोठा लाभ मिळू शकतो. शुक्राच्या कृपेमुळे प्रत्येक क्षेत्रात तुम्हाला यश मिळू शकते. बरेच दिवस अडकलेले काम पूर्ण होऊ शकते. आत्मविश्वास वाढेल. अशा प्रकारे तुम्ही अनेक कामे करण्यात यशस्वी होऊ शकता. कुटुंबियांचे पूर्ण सहकार्य मिळेल. तुम्हाला जीवनाच्या प्रत्येक क्षेत्रात यश मिळू शकते. लव्ह लाईफ चांगली आहे. वैवाहिक जीवनातील समस्या आता संपुष्टात येऊ शकतात. करिअरच्या क्षेत्रात तुम्हाला फायदा होईल. तुमची नोकरी समाधानाने येऊ शकते. त्याचबरोबर ही नवीन नोकरी शोधणे यशस्वी होऊ शकते, जेणेकरून तुमचे आरोग्य चांगले राहील.
सिंहरास. हस्त नक्षत्रातील शुक्राचे संक्रमण सिंह राशीच्या लोकांसाठी खूप फायदेशीर ठरू शकते. या राशीच्या लोकांसाठी उत्पन्नाचे नवीन स्रोत उघडले जातील. तसेच तुम्ही पैसे जमा करण्यातही यशस्वी व्हाल. दीर्घकाळ आपली रखडलेली कामे पूर्ण होऊ शकतात. यामुळे तुमच्या अनेक इच्छा पूर्ण होऊ शकतात. भविष्यात कुटुंबाबाबत मोठा निर्णय तुम्ही घेऊ शकता. यामुळे शेअर मार्केटमध्ये गुंतवणूक करणे फायदेशीर ठरू शकते. आता पूर्वीच्या गुंतवणुकीत चांगला परतावा मिळू शकतो. आता परदेशी व्यापारात चांगला नफा मिळू शकतो. तसेच तुम्हाला अचानक आर्थिक लाभ होण्याची शक्यता आहे. तुमचा कुटुंबाबरोबर चांगला वेळ जाईल. आरोग्यही तुमचे चांगले राहील. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.